Vishwa 24 news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी श्रीशैल माशाळ, भारतीय जनता युवा मोर्चा सोलापूर जिल्हा सोशल मीडिया संयोजक. मी आता सध्या दुधनी नगर परिषद त्या ठिकाणी उभा आहे. तर दोन तीन विषय आपल्यासमोर मी मांडण्याचा प्रयत्न करतो आणि स्पेशली नगर परिषदेचे जे कार्य आहे ते तुमच्यासमोर मी मांडण्याकरता या ठिकाणी आज हे प्रेस कॉन्फरन्स किंवा पत्रकार परिषद मी या ठिकाणी आज घेत आहे. तर विषय असा आहे की परवा म्हणजे शनिवारी शिवानंद माशाळ यांच्या शेतात काही प्रमाणात ऊसाच्या शेताला किंवा ऊसाच्या बागायतीला आग लागली. काही कारणामुळे तिकडे आग लागली. त्या आगी विझवण्यासाठी आम्ही नगर परिषदेला कनेक्ट करण्याचा प्रयत्न केला. आधी तरी विषय असा आहे की ह्यांच्याकडं एमर्जन्सी सर्व्हिसचा काही फोन नंबर नाही आहे. फोन असला तरी तो चालू नाही आहे. चालू असला तरी नगरपालिकेच्या कर्मचाऱ्यांना किंवा अधिकाऱ्यांना विचारून झाल्यावर ते टाळाटाळ करण्याचा प्रयत्न केले आधी. मग नंतर विषय असा कळाला, आम्ही जेव्हा अग्निशामक दलाच्या शेडमध्ये गेलो, त्या शेडची व्यवस्था तरी अत्यंत दुर्दैवी आहे. त्या शेडमध्ये गेलो, मग नंतर अग्निशामक दलाकडे गेलो, मग बघितलं अग्निशामक दल तिकडे होतं. मी परवाच्या एका RTI मधनं काढलं होतं माहिती की तिकडे अग्निशामक दल आहे, तर त्याचं मी पळपातणी करण्यासाठी गेलो होतो तेव्हा अग्निशामक दल होतं. पण विषय असा आहे, त्या अग्निशामक दलाची बॅटरी चालू स्थितीत नाही आहे. त्याच्यात पाणी कधी भरलेलं नसतं. पाणी भरलेलं असताना काही इमर्जन्सी सर्व्हिस गावा किंवा गावाच्या आसपास जर परिसरात झालं तर यांच्याकडे व्यवस्था करण्यासाठी काहीही नाही. जसं मी सांगितलं ना, फोन नंबर आहे ना, कॉन्टॅक्ट केलं तरी अधिकारी किंवा कर्मचारी टाळाटाळ करतात. त्यांना अधिकाऱ्यांना विचारलं तर अधिकारी कर्मचाऱ्यावर ढकलतो, कर्मचारी अधिकाऱ्यांवर ढकलतो. मी जेव्हा त्यांना फोन करण्यात आले, ते एका असं निर्लज्ज माणूस जो आपल्या नगरपालिकेत म्हणजे लाजीरवाणी गोष्ट आहे, त्या निर्लज्ज माणसाला काही कळत नसल्यामुळे तो त्या अग्निशमक दलाच्या टँकरमध्ये पाणी सुद्धा भरलेलं नव्हता. अनेक दिवसापासून पाणी भरलेलं नसून बॅटरी खराबच्या कंडिशनमध्ये असून तिथे शनिवारी आग लागण्यात आली. तेव्हा आम्ही जेव्हा प्रयत्न केला पण त्यांनी काहीही न करता अगदी टाळाटाळ करून मिटवण्याचा प्रयत्न केला. दुर्दैव असं आहे की या नगरपालिकेच्या जवळपास आपली गावाची लोकसंख्या 30,000 आहे आणि जवळपास आपल्याकडे 2,000 एवढे घर आहेत. दुर्दैव सदैवानी देवाच्या कृपेने, सिद्धरामेश्वराच्या कृपेने आपल्या गावात अशी घटना घडलेली नाहीये, पण ही घटना घडू शकते, एमर्जन्सी सर्व्हिस आपल्याकडे येऊ शकते. त्यामुळे मी नगरपालिकेला असा प्रश्न करतो, तुम्ही काय एवढे दिवस झोपले आहात का? तुम्ही कधी ड्रायरन घेतलात का? तुम्ही कधी अग्निशामक दलाचा ड्रायरन घेतलात? गावात कधी फिरवलात? फक्त आणि फक्त आम्ही बघितलं आणि गावातले लोक सुद्धा बघितलेत, अग्निशामक दलाच्या जे टँकर असतो किंवा अग्निशामक दल असतो, काही लोकांच्या घराला पाणी मारण्यासाठी यूज केलं जातं. ते बेशर्मी जो माणूस आहे, तो कर्मचारी आहे, त्याच्यावरती कारवाई झाली पाहिजे. मी आज जिल्हाधिकाऱ्यांना भेटून पत्र लिहून कळवणार आहे, अशी या ठिकाणी घटना आहे. आणि यासोबतच हे झालेलं असून पुढच्या येणाऱ्या काळात नगरपालिका किंवा जिल्हाधिकारी साहेब याच्यावर एक समिती संपादन करून या गोष्टीचा आपण लक्ष घालून, हे खूप अत्यंत महत्त्वाची घटना आहे. यापुढे असे घटना घडू शकतात. या कालच्या घटनेत आग तिकडे शेतात लागली आणि आम्ही कसं तरी करून किंवा देवाच्या कृपेने ती आग विझवण्यात आली. आणि यानंतर अशी घटना गावात कुठेही घडू नये. घडल्यास नगरपालिका ही जबाबदार आहे आणि आम्ही याच्यावर दुधनीचे नागरिक म्हणून यांना सोडणार नाही. अशी घटना घडल्यास पूर्णपणे दुधनीचे नगरपालिका व दुधनीचे कर्मचारी व अधिकारी पूर्णपणे जबाबदारी राहतील व ही घटना मी जिल्हाधिकाऱ्यांना कळवणार आहे. स्वतः झाल्यास मी पत्राद्वारे नगरविकास मंत्र्यांना कळवणार आहे आणि बऱ्याच लोकांना मी कळवणार आहे. पण ह्याच्या व्यतिरिक्त दुधनीचे जे अधिकारी आहेत ह्या घटनेचा लवकरात लक्ष घालून तो जो काही एमर्जन्सी सर्व्हिसचा सेवा आहे तो लवकरात लवकर चालू केला पाहिजे. त्याचा ड्रायव्हर असेल, त्याची बॅटरी असेल किंवा त्याच्यात पाणी टाकण्याचे प्रयत्न असेल किंवा ड्रायरन आपल्या गावात घ्यायला पाहिजे 15 दिवसाला किंवा एक महिन्याच्या आत ते एमर्जन्सी चालू आहे का नाही किंवा ड्रायरन चालू आहे का नाही ते घ्यायची जबाबदारी या दुधनी नगरपालिकेची आहे किंवा अधिकाऱ्यांची आहे किंवा कर्मचाऱ्यांची आहे. ही गोष्ट कधीच घडत नाही आपल्या गावात. ही अत्यंत दुर्दैवी आणि निर्लज्ज गोष्ट या ठिकाणी घडत आहे. मी आपल्या समोर एवढं सांगतो की दुधनीची एमर्जन्सी सेवा एकदम विस्कळीत झालेली आहे आणि नगर परिषद खूप बिनकामाची काम करत आहे. नाही त्या ठिकाणी नाही त्या गोष्टी करतात, पण एमर्जन्सी सर्व्हिसीकडे लक्ष नाही, पाण्याकडे लक्ष नाही, कचराकडे लक्ष नाही, जे अत्यंत गरजेच्या गोष्टी आहेत त्याच्याकडे लक्ष न देता एमर्जन्सी सारख्या एवढ्या मोठ्या बलाढ्य गावात एवढे मोठे लोक राहतात, तिकडे अत्यंत इम्पॉर्टंट गोष्टीकडे लक्ष देतात, अदर गोष्टीकडे लक्ष देतात. आणि दुसरा विषय असा आहे की मी पत्राद्वारे तरी कळवणार आहे, मी अत्यंत मी मनाने खूप म्हणजे असं लोकांच्या खूप साऱ्या लोकांसोबत चर्चा करून मी विचारलं की त्यांना काय वाटतं तुम्हाला इमर्जन्सी सर्व्हिसेसचा. सगळे लोक सांगतात की आपल्याला इमर्जन्सी सर्व्हिसचं खूप गरज आहे, ते जे टँकर आहे ते चालू केलं पाहिजे आणि त्याचं एक फोन नंबर सुद्धा यांच्याकडे चालू नाही आहे. म्हणजे एकदम असं निर्लज्ज गोष्ट आहे नगरपालिकेसाठी. एवढी मोठी नगरपालिका, एवढा मोठा कर वसूल केला जातो, पण त्या कराचा काय उपयोग दुरुपयोग या ठिकाणी नगर परिषदेचे अधिकारी कर्मचारी करतात या ठिकाणी कळायला पाहिजे आणि त्यांनी उत्तर मला द्यायला पाहिजे असे मी त्यांना विनंती करतो. आणि दुसरी गोष्ट अशी आहे, मी जेव्हा RTI माझं म्हणजे माहिती अधिकाराच्या अंतर्गत मी 24/8/2021ला मला एक माहिती देण्यात आली. त्या माहितीत मी असा प्रश्न विचारला होता, दुधनी नगर परिषदेच्या सर्व मालमत्ता व संसाधने यांची माहिती पाहिजे. उदाहरणार्थ वाहने, शौचालय, बगीचे, वाचनालय, व्यायामशाळा, जमीन व जलशुद्धीकरण. यांनी माहिती मला काय दिलं आहे, मी तुमचं त्यांचं कॉपी आहे माझ्याकडं, मी तुम्हाला देतोय कॉपी. मी त्यांना सांगितलं होतं की सविस्तर माहिती मला पाहिजे, पण या माहिती अधिकार माझा जो अधिकार आहे ते पण माझ्याकडनं छीनण्यात आलं आणि त्याच्यामध्ये ह्या असे ह्या कॉलममध्ये माहिती दिली, तुम्ही बघू शकता. ही माहिती अशी असते का? पत्रकार साहेब तुम्ही बघा, ही माहिती अशी असते का? माहिती अधिकारातून असं माहिती देतात का? ह्या माहितीत तुम्हाला सांगतो, कचरा संचालनचे गाडी, घंटा गाडी 3 आहे म्हणून दिलाय, ते पण चालू स्थितीत आहे म्हणून दिलाय. मी इथल्या लोकांना विचारतो किती गाड्या आहेत आपल्याकडे कचऱ्याचे? 2 गाड्या आहेत, एकच फिरतंय त्याच्यातलं. कचरा गाडी एकच आहे आणि एकच फिरताय, फिरताय का नाही? एकच फिरताय. आणि दुसरी गोष्ट, जेटार गाडी मी माझ्या आयुष्यात बघितलं नाही. मी 30 वर्ष झाला दुधनीत राहतो, माझ्या आयुष्यात जेटार गाडी बघितलं नाही, पण इथं लिहिलेलं चालू व्यवस्थित गाडी आहे हे. आणि तिसरी गाडी आहे महिला उपसा गाडी, हे तरी माहीतच नाही गावातल्या लोकांना. मला तरी वाटतं नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना सुद्धा माहित नाही, पण माहिती अधिकाऱ्यातून असं मिळते की गाडी चालू स्थितीत आहे. कुठे आहे गाडी? कुठे आहे? कुणाच्या घरात आहे? कुणाच्या शेतात लावलंय तुम्ही गाडी? का तुमच्या घरात आहे का कुणाच्या शेतात समोर लावलंय गाडी? ह्याची उत्तर तुम्ही द्या आधी, मग नंतर कर्मचारी किंवा तुमचे जे आहे ते फिरा आणि टॅक्स वसुलीला या. मग दुसरी गोष्ट अशी आहे, अग्निशामक दल वाहन मी तुम्हाला सांगितलं चालू स्थितीत आहे म्हणून दाखवलं, मी तुम्हाला त्याचं कंडिशन सांगितलं, बॅटरी आहे, पाण्याची टाकी आहे, सगळं आहे, पण ते पाण्याची टाकी दुसऱ्यांच्या घराला पाणी मारण्यासाठी वापरलं जाते फक्त. त्याचे फोटो आणि प्रूफ सगळ्यांकडे आहेत, त्याचे लोक बघितले त्या डोळ्यांनी, प्रूफ आहे त्यांचं. आणि दुसरी गोष्ट, पाण्याची टँकर व ट्रॉली कधीच यूज केलं जात नाही, कधीच त्याची म्हणजे पाण्याची टाकी मी बघितलंय, पण कुठं पाणी, आता मी फोन केलं नगर परिषदेच्या अधिकाऱ्यांना, पाणी माझ्या इथं येत नाही, 4 दिवस 8 दिवस पाणी आलं नाही. आणि ते पाण्याचं तर बोंबाबोंब अशी आहे की सारखं सारखं पाण्याचं पाईप फुटतो, वायरला काहीतरी होतं, काहीतरी होतं, पण त्याची माहिती मागवल्यावर पाण्याची ट्रॉली व टँकर आहे यांच्याकडं, पण कधीही कुणाला पाणी दिलेलं नाही टँकरनी.
कधीही दिलेलं नाही आहे. आणि दुसरी गोष्ट, पाण्याची टँकी, ट्रायलर हे चालू स्थितीत आहे म्हणून अशी परिस्थिती आहे. तर अत्यंत दुर्दैवी व्यवस्था या ठिकाणी या दुधनी नगर परिषदेने केलेली आहे. त्याचं मला कळकळीने मला मला कळकळ असं होतंय ना, आपण एवढं दिवस आपण हे करून एवढं मोठं टॅक्स वसुली करतात, एवढं पाण्याची व्यवस्था असून सुद्धा साधं एक एमर्जन्सी जे बेसिक गरजा या दुधनीच्या नागरिकांना हवं आहे या ठिकाणी हे नगर परिषद देत नाही. तर मी या ठिकाणी याचा जाहीर निषेध करतो आणि मी जिल्हाधिकारी आणि मंत्र्यांना मी या पत्राद्वारे कळवणार आहे. आणि मी एवढं बोलून मी थांबतो. जय हिंद.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.